भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आई लावू का?
लावा ला.
आज संपूर्ण भारतामध्ये खरंच आनंदाचा दिवस आहे. आज मोदी साहेब तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत पंतप्रधान पदाची. जरी आज धुळ्यात एका डोळ्यामध्ये आम्हाला अश्रू असले बाबासाहेब भामरेंबद्दल, तरी वरती भारताचा पंतप्रधान हा मोदी बसतोय याचा आम्हाला आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे आणि सर्वांना म खरंच अभिमान आनंद आहे. मी आज या क्षणी आम्ही थोड्या थोड्या प्रमाणात जरी जल्लोष करत असलो तरी भारतभर हा जल्लोष आहे. सर्वांच्या मनामध्ये मोदी साहेब प्राईम मिनिस्टर व्हावं असं होतं आणि तेच ते आज स्वप्न पूर्ण झालं आहे. तिसऱ्यांदा मोदी साहेब बसले प्राईम मिनिस्टर म्हणून मी स- त्यांना शुभेच्छा देतो.
सर्व घोषणा द्या एक बार.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.